भुजबळांना GR मान्यच नाही, बदला किंवा रद्द करा. भुजबळांनी सरकारसमोर दोनच ऑप्शन ठेवले. GR मधील शब्द जरी बदलला तरी राज्य बंद होणार, उपोषण नाही, आता आंदोलन होईल. जरांगेंनी खुट्या ठोकल्या, बरोबरी केली जाणार. चर्चा सांगतात बारामतीत हाकेंनी जरांगेंच्या सभा इतकीच गर्दी जमवली. विखे विरुद्ध भुजबळ, पारडं आज विखेंचं जड, पण लगेच अंदाज भुजबळांचाही येणार नाही. नेमकं घडलंय काय? मनोज जरांगेंनी मुंबई बंद आणि मुंबईकडे मोर्चा वळवल्यानंतर 5 दिवस मनोज जरांगेंचं आंदोलन चाललं. हायकोर्टाचा हस्तक्षेप झाला, पोलिसांचा दबाव वाढला, चर्चांच्या फेऱ्या रंगल्या, मात्र सरकार तरीही होल्ड करून होतं. शेवटी हायकोर्टामध्ये निर्णय यायची वेळ आणि मराठ्यांसाठी स्थापन केलेल्या उपसमितीची मनोज जरांगेंची भेट घेण्याची वेळ एकच झाली. टायमिंग साधला. मनोज जरांगेंच्या हातामध्ये एक मसुदा देण्यात आला. मसुदा जर मान्य असेल तर लगेच एक तासात GR काढून आणतो असा शब्द राधाकृष्ण विखे पाटलांनी दिला. मनोज जरांगेंना मसुदा मान्य पडला. काही त्रुटी होत्या त्या वगळल्या गेल्या आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता अजूनही जर आम्हाला या GR मध्ये काही बदल करावयास वाटला तर तो बदल तुम्ही करून देणार असा शब्द मनोज जरांगेंनी राधाकृष्ण विखे पाटलांकडून घेतला आणि मगच मुंबईतील उपोषण मागं घेतलं. पठ्ठ्यांनो, जिंकलं हो तुम्ही. आपल्या हातात एवढं सुद्धा नव्हतं, जेवढं हातात पडलंय तेवढं घ्या. आपण एक छोटी लढाई जिंकलेलो आहोत, इथून पुढची लढाई पुन्हा वेगळ्या पद्धतीने लढूयात असं सांगितलं गेलं. आता मराठ्यांच्या हातात काय लागलं होतं तर मराठ्यांच्या हातात लागलं होतं हैदराबाद गॅझेटर प्रमाणे सापडलेल्या नोंदी या शासन निर्णीत होऊन त्याचा GR बनवून आता त्यानुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार. बातमी वाऱ्यासारखी पसरली. आता मराठवाड्यातील मराठे हे कुणबीमध्ये जाणार. जोपर्यंत GR हातात आला नव्हता तोपर्यंत मराठ्यांना पुन्हा फसवलं गेलंय अशा बातम्या पेरल्या गेल्या. पण जसा हा GR OBC नेत्यांच्या हाती लागला तसे भुजबळ, लक्ष्मण हाके जागे झाले आणि फसले ते नाही तर फसलो आपण आहोत. सरसकट शब्द त्यात टाकला नाही, मात्र नाती, गावं, कुळ, नातेसंबंध, मातृत्व, पितृत्व सगळं काही याच्यात ॲड केलं गेलं आहे असा कांगावा लक्ष्मण हाकेंनी सुरू केला आणि त्यानंतर छगन भुजबळ जागे झाले. छगन भुजबळांनी आता सरकारला कोर्टात खेचण्याची भाषा केल्यानंतर त्या अगोदर एका पत्रकार परिषदेत छगन भुजबळांनी सांगितलं, एकतर हा GR बदला किंवा मग हा GRच रद्द करा. प्रत्युत्तर म्हणून राधाकृष्ण विखे पाटील म्हटले की GR तर मागे घेतला जाणार नाही. मात्र मनोज जरांगे म्हटले की आता जर भुजबळांचा दबाव लक्षात घेऊन तुम्ही GR मधील एक शब्द जरी बदलायचा प्रयत्न केला तरीही आता राज्य बंद केलं जाणार आहे. मुंबईमध्ये जाणारं दूध भाजीपाला बंद केला जाणार आहे. आता उपोषण नाही तर रस्त्यावर येऊन ही लढाई लढली जाणार आहे. आणि लागोलाग लगेचच मनोज जरांगेंनी इशारा दिला की GR बाबत आता काही छेडछाड करण्याचा प्रयत्न जरी केला तरी गाठ माझ्याशी.
एवढं सुरू झाल्यानंतर आता लक्ष्मण हाके जे ओबीसीचे नेते म्हणून समोर आलेले आहेत, त्यांनीही सभांचा तडाखा सुरू केला. थेट बारामती गाठली. बारामती गाठून अजित पवार आणि शरद पवार टार्गेटवर आणले. परंतु तिथे चर्चा अशा झाल्या की मनोज जरांगे जेवढे त्यांच्या एखाद्या सभेला गर्दी जमवू शकतात, त्याच तोडीस तोड सभेला गर्दी करण्याचा प्रयत्न लक्ष्मण हाकेंनी केला आणि तो प्रयत्न यशस्वी सुद्धा राहिला. त्यामुळे जर ओबीसी नेते आता लक्ष्मण हाकेंना त्यांचा नेता मानायला तयार असतील, तर मग छगन भुजबळांचं काय, पंकजा मुंडेंचं काय? आणि यांचं सगळ्यांचं एकत्रीकरण झालं तरच ओबीसी एक होऊ शकतो, हेही तितकंच खरंय. पण हे सगळं सुरू झाल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध मंत्री छगन भुजबळ असा सामना सुद्धा रंगायला लागला. कारण तिकडून भुजबळ ओबीसींची बाजू लावून धरतायत, तर इकडून मराठ्यांची बाजू राधाकृष्ण विखे पाटील लावून धरतायत. आजच्या घडीला मनोज जरांगेंनी राधाकृष्ण विखे पाटलांनी मांडलेला GR मसुदा मान्य केला, त्यांच्याबाबत जी जी भूमिका होती ती सॉफ्ट केली. त्यामुळे मनोज जरांगे विखेंच्या मागे उभे असल्यानं विखेंच्या मागेच मराठा समाज आहे असं दिसून येत आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला तरी राधाकृष्ण विखे पाटील यांचं पारडं जड आहे. पण भविष्यात हेही सांगता येत नाही की छगन भुजबळांचं पारडं सुद्धा जड होऊ शकतं, जर सगळ्याच ओबीसी नेत्यांनी छगन भुजबळांना ओबीसी नेतं मानलं तर. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.